नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 फेब्रुवारी सायंकाळचे 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम दिवसाचं तापमान पाहिलं तर कोकणातील काही भाग वगळता राज्यातील दिवसाचं तापमान हे खूप वाढलेलं आहे. सरासरीच्या तुलनेत विदर्भात तापमानाची वाढ जास्त आहे. त्यानंतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही सरासरीच्या तुलनेत तापमान हे वाढलेलं पाहायला मिळतंय. दिवसाच्या तापमानासोबत जर सकाळी आजची जी काही थंडी पाहिली तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये नाशिकपासून अहिल्यानगर, पुणेपर्यंत काही ठिकाणी थोडीफार थंडी आहे. मात्र अजूनही जेवढी कडाक्याची थंडी या ठिकाणी पडायला पाहिजे त्याच्या तुलनेत ही थंडी कमीच आहे. किनारपट्टीला कोकणात थोडीशी थंडी ही सर्वसाधारण पाहायला मिळते. बाकी मराठवाडा, विदर्भात थंडी खूपच कमी झालेली आहे, तापमान वाढलेलं आहे. यानंतर सध्याची स्थिती जर पाहिली तर हिमालयावरती पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाने चांगली जोरदार बर्फवृष्टी सुरू झालेली आहे. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या काही भागांमध्ये. सोबतच मैदानी जे क्षेत्र आहेत, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, दिल्लीच्या आसपासचे भाग आहेत, तर या ठिकाणी पाऊससुद्धा हा पडतोय. म्हणजे हा वेस्टर्न डिस्टर्बन्स थोडा ताकदवर आहे. आणि आता हा वेस्टर्न डिस्टर्बन्स जसा पुढे जाईल तसं उत्तरेकडचे थंड वारे उद्या सकाळपासूनच उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण किंवा कोकण किनारपट्टीला वाहायला सुरू होतील. परिणामी राज्यात ही थंडी थोडीशी वाढेल. कोकण किनारपट्टीचा भाग असेल, पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबारचे भाग असतील, त्याचबरोबर संभाजीनगरचे काही भाग असतील, या ठिकाणी उद्या थोडीशी थंडी वाढलेली पाहायला मिळेल पहाटे आणि दिवसाचं तापमानसुद्धा काहीसं कमी होईल. बाकी विदर्भात दिवसाचं तापमान जास्तच राहील, थंडीसुद्धा विशेष राहणार नाही आणि मराठवाड्यातही विशेष थंडी नाही आणि तापमान हे जास्तच पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.